विजय झाला, विजय झाला, मराठी माणसाचा विजय झाला. मराठी एकजुटीचा विजय असो. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पहिलीपासून हिंदी शिकण्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात GR मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषद घेऊन रद्द केला. ठाकरे बंधू एकत्र येत हिंदीचा GR रद्द करावा यासाठी मुंबईत भव्य मोर्चा काढणार होते. याच पार्श्वभूमीवर सरकारने एक पाऊल मागे घेत हिंदी सक्तीचा GR रद्द केला आहे आणि आता याच पार्श्वभूमीवर धुळ्यात manse व शिवसेनेने एकत्र येत जल्लोष केला आहे. आज धुळ्यातील जुनी महानगरपालिकेच्या समोर हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यामुळे manse व शिवसैनिकांनी एकत्र येत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केला. यावेळी फटाके देखील फोडण्यात आले. तसाच हा विजय मराठी माणसाचा असल्याचा भावनाही व्यक्त करण्यात आल्या.
देवेंद्र फडणवीस सरकार यांनी हिंदी तिसरी भाषा हिंदी सक्ती म्हणून जो निर्णय या महाराष्ट्राच्या शाळकरी विद्यार्थ्यांवर जो लादला होता तिसरी भाषा सक्तीची हिंदी म्हणून, तो कालच दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्यांच्या नेतृत्वात तमाम मराठी माणूस एकत्र येणार याचा धसका घेऊन म्हणून यांनी हा निर्णय मागं घेतलेला आहे. आणि हा सर्वस्व हा विजय हा मराठी माणसाचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक त्यांनी म्हण लावली होती, एक आहे तो सेफ आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ठाकरे एक आहे और विरोधक अनसेफ आहे, अशी घटना या महाराष्ट्रात घडेल आणि हा विजय मराठी माणसाचा विजय आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धुळ्यातले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, महानगर प्रमुख धीरज भाऊ आणि आमचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराचे व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी जो विजय झाला मराठी माणसाचा त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जल्लोष फटाके वाजवून वाजंत्री वाजवून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात दोघं ठाकरे बंधू एकत्र आल्यावर याच्यापेक्षाही मोठा विजय साजरा करू या ठिकाणी सांगू इच्छितो.